आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात नुकत्याच काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका दुःखद घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि तालुका हादरवून टाकणारी घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षाच्या चिमुकला कुमार प्रक्षील बबन मानकर हा नरभक्ष बिबट्याचा शिकार ठरला. घटनेने गावापासून तर संपूर्ण तालुका हादरला. सदर घटनेने ग्रामस्थ संतप्त झाले आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वनविभागाला करण्यात आली. पाळीव प्राण्यासोबत मानवी रक्ताची चव लागणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करणं अत्यंत गरजेचं होतं. या नरभक्षक बनलेल्या या बिबट्याला पकडणं हे वनविभागासमोर एक मोठं आव्हान होतं. वनविभागाने या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ कारवाई सुरू केली. वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार बोरवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि क्षेत्र सहाय्यक नितीन गडपायले यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तातडीने तयार करून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची शोध मोहीम हाती घेतली. बिबट्याच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून आणि योग्य पद्धतीने नियोजन करून अखेर या पथकाला मोठे यश आलं. नरभक्षक बनलेल्या बिबट्याला पिंजऱ्यात पकडल्यानंतर स्थानिकांनी सुटकेचा श्वास घेतला असून गावात जी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं ते कमी झालंय. पुढील काळात वन्य प्राणी यांच्यामुळे मानवी जीवनाची हानी होऊ नये यासाठी नागरिकांसाठी महत्वाची सूचना देण्यात आल्या आहेत. वन्य प्राणी मानवी वस्तीत येण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी विशेषतः संध्याकाळच्या आणि रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना अत्यंत काळजी घ्यावी. आपल्या प्राणी प्राण्यांनाही सुरक्षित ठिकाणी ठेवा. वन विभागाने दिलेल्या सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या परिसरात कोणताही संशयित वन्य प्राणी किंवा बिबट्या दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवा. तुमच्या सतर्कतेमुळे अशा दुर्घटना टाळता येऊ शकतात. या नरभक्षक बनलेल्या बिबट्याला वन विभागाचे टीमवर्क आहे. ही यशस्वी मोहीम उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी आणि सहाय्यक वनरक्षक डॉक्टर एम बी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कामगिरीमध्ये अंजली सायंकार, मारुती बनमारे, राकेश अहुजा तसेच N T Gadpayle, S B Usendi, P S Mankar, R G Kodape, B D Chikate, Y M Chaube, R M Suryavanshi, इतर वनरक्षक, एस टी पी एफ सदस्य, आर आर you team, गस्ती पथक team, P R T team, scub nature foundation Savargaon team आणि वनमजूर यांनी केलेल्या अथक प्रयत्नांमुळे यश मिळाले. घटनेनंतरही परिसरात ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावून गस्त सुरूच ठेवली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील आणि परिसरातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करता येईल. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
राज्यस्तरीय काव्य संमेलन, त्याचबरोबर जनहित गौरव पुरस्कार आणि सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सोहळा, या सोहळ्याच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे आयोजक
सोनवणे सर,
सन्माननीय अश्विनीताई सांगळे, वैशालीताई सोनवणे, भूषणजी सरदार, प्रमुख पाहुणे म्हणून नितीनजी डांगळे सर, सुमनताई मोठे, अश्विनीताई बोरस्ते, प्राध्यापक सचिन आयरे, आमचे बंधू डॉक्टर सानप सर, उपस्थित सर्व कवी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आजचा हा कार्यक्रम साजरा करीत असताना एक मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कारण पत्रकार असतील, कवी असतील, हे आपल्या ज्ञानातून, आपल्या शब्दातून आणि या लेखणीच्या जोरावर एक कविता तयार करून त्यांच्या ज्ञानाचा उपयोग तुम्हा आम्हा सर्वांना, या समाजाला, नवीन पिढीला व्हावा याचं योगदान हे लोक करत असतात. मी प्रथमतः या सर्वांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होत आहे. येथेच या हायवेला वीस किलोमीटरवर वीस किलोमीटरवर कवी विवा शिरवाडकरांचं गाव आहे. अतिशय नावाजलेले कवी आपल्याला या ठिकाणी माहीत आहे आणि त्यांच्याच अभ्यासातून आज या ठिकाणी नवनवीन कवी नावालौकिकाला आज येत आहे. अण्णाभाऊ साठे खऱ्या अर्थानं चारच दिवस शाळा शिकले आणि एक अशिक्षित म्हणून त्यांनी आपल्या गीतातून, काव्यसंग्रहामधून कविता करून या देशाला जनजागृतीचं काम केलं. त्यांचं एक गीत गीत असं गाजलं होतं, ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची झाली आहे कायली. म्हणजे ते आपल्या मनामध्ये विचार असा करायचे की ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्र स्वतंत्र झाला, कर्नाटक आणि महाराष्ट्र, त्यावेळेस कर्नाटकमध्ये त्यांच्या जे कलाकारांचं एक गाव होतं, ते गाव बाजूला राहून गेलं महाराष्ट्रातून, त्याच्यावर त्यांनी कविता केली. त्याप्रमाणे हे सर्व कवी असतील, गीतकार असतील, आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या लेखणीतून खऱ्या अर्थाने या ठिकाणी करत असतात. मी सर्व पत्रकार बंधूंना, कवींना या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.